I रेसिपीने सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आहे ना अंडा मसाला करणार आहोत आणि विदाऊट म्हणजे मसाला न टाकता फक्त आपण चण्याची डाळ आणि म्हणजे ते आमटीसारखंच होणार आहे रस्सा. चण्याची डाळ आणि अंडे मी 4 शिजवून घेतलेले आहेत, दिसते तुम्हाला. नंतर अद्रक आणि लसूणची पेस्ट इथे म्हणजे चेचून ठेवलेले आहे. कढीपत्त्याची पानं आहेत 10-12 आणि एक टोमॅटो आहे तो नंतर मी कट करून टाकणार आहे. आणि हा लसूण कांदा मसाला आहे आणि हा आपला घाटी स्पेशल मसाला आहे आणि तेल लागणार आहे. बस एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. आता आपण आहे ना फोडणी देणार आहोत. तर हा अद्रक आणि लसूण आपण पेस्ट टाकले त्यामध्ये आणि आता याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. हे भाजून घ्यायचं पूर्ण, असं पूर्ण भाजायचं आहे, लसूण भाजत आहे. तर आपला लसूण आणि अद्रक आपलं हे भाजून येत आहे. त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं टाकूया. आपण विदाऊट मसाला असं म्हणतो यासाठी की म्हणजे खोबऱ्याचा मसाला न वापरता या काजूची पेस्ट न वापरता फक्त आपण अंडा रस्सा करत आहोत आणि तो पण फक्त घरगुतीच ह्याच्यामध्ये. आपल्याकडे कधी कधी खोबरं नसेल किंवा काय नसेल तर पटकन कसं बनलं पाहिजे त्यासाठी मी तुम्हाला दाखवते. तर आपला कढीपत्ता भाजून घेतो आहे आणि आपल्याकडे वेळ नसेल त्यावेळी वाटप करायला, त्यासाठी आता हा आपला कांदा लसूण मसाला आणि घाटी स्पेशल मसाला आपण ह्यामध्ये टाकत आहोत. याला पूर्ण तेलामध्ये भाजून घ्यायचा. त्यानंतर आपले जे टोमॅटो आपण कट केलेले आहेत ते टाकायचे त्यामध्ये. टोमॅटो आपण कट केलेला आपण टाकत आहोत, बिया काढलेल्या आहेत त्यामधल्या. त्याला भाजू द्यायचं एकदम पूर्ण मॅश झालं पाहिजे. ते बघा आपला मसाला एकदम मस्तपैकी आलेला आहे, मस्तपैकी भाजला आहे आपला मसाला. मस्तपैकी भाजून झाला आहे मसाला. आता यामध्ये आपण अंड्याबरोबर डाळ टाकली होती चण्याची आणि ती चण्याची डाळ आपण शिजवलेली आहे आणि ती ह्यामध्ये टाकायची, म्हणजे आपल्याला वाटप टाकायला नाही लागत आणि मस्तपैकी आपला रस्सा होतो, अंडा रस्सा. नुसतंच बॉईल केलेला अंडा खाण्यापेक्षा असं करून खाल्लं भाताबरोबर किंवा चपातीबरोबर तरी पण छान लागतं, चपाती कुस्करून वगैरे. आता आपण ह्याच्यामध्ये आपण जी डाळ शिजवली होती ती ह्याच्यामध्ये टाकायची आहे.
हे मस्तपैकी याच्यामध्ये मला वाटप टाकायची गरजच नाही लागणार आहे, कारण एकदम घट्ट झालेलं आहे. मला एक उकळी येऊ द्यायचा आणि मग त्यामध्ये आपले शिजवलेले जे अंडी आहेत आपण बॉईल केलेले ते मग आपण त्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे ॲड करणार आहोत. किती मस्त उकळी आलेले आहे आणि मस्त घट्ट पण झालेलं आहे. ना याच्यामध्ये वाटप टाकलेले आहे ना काही टाकलेले आहे. दिसते ना तुम्हाला, फक्त आपला घरचा घरगुती मसाला आणि चण्याची डाळ. आणि आता ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला जे आपण अंडी बॉईल केलेले आहेत ना त्याला थोडंसं सुरीने असं थोडंसं कट करायचं आणि मग टाकायचं. म्हणजे काय होतं, त्याच्या आतमध्ये पण आपला जे रस्सा आहे ना तो थोडा जातो. सगळ्या अंड्याला थोडं थोडं करायचं म्हणजे मग आतमध्ये जातं. आणि आता एक उकळी येऊ द्यायची. आपलं मस्तपैकी अंड्याचा अंडा रस्सा झाला विदाऊट मसाला. खोबऱ्याचा मसाला नाही घातला आपण, फक्त बाकी सगळे मसाले घातले, आपला घाटी स्पेशल मसाला वगैरे, फक्त आपला वाटप नाही घातलेला आहे, त्यामुळे विदाऊट वाटप मसाला आपण अंडा रस्सा केलेला आहे. घरी आपल्याला वेळ नसतो कधी वाटप करायला, त्यावेळी असं अंड्याचं तुम्ही कालवण म्हणा किंवा रस्सा असा करू शकता. मस्त एक झालेलं आहे. एक उकळी येऊ द्या, मग आपलं झालेलं आहे. आता गॅस घालवायचा. हे का किती सुंदर झालेलं आहे आपला. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने झटपट करा.